बर्थडे जवळ येते, सर्वांना तारीख समजेलच काय आहे ते.
हम्म.
थोड्याच दिवसात म्हणजे जवळच आलाय बर्थडे. या रेसिपीचं नाव काय?
कॉर्न भजी.
कॉर्न भजी, मक्का भजी.
हं.
सो ही भजी जास्त करून आहे ना लोणावळ्यामध्ये खातात.
झाली बघा.
झाली झाली, कलर चढला, काढो पटापट. वाव, एक नंबर, एक नंबर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
सो आता आम्ही निघालो आहोत ते म्हणजे पनवेलला, पनवेलला मूवीसाठी. आणि फर्स्ट टाईम फर्स्ट डे म्हणजे पहिल्याच दिवशी मूवी बघायला चालू. फर्स्ट डे फर्स्ट शो नाही, फर्स्ट शो नऊचा होता, आम्ही चाललो तीनचा शो बघायला.
हां,
सो चला पहिल्याच दिवशी चाललो आहे. मूवी तर माहिती असेल, कल्की.
कल्की.
सो बघूया, रिव्ह्यू वगैरे बघितले बघितले नाही, डायरेक्ट चालूच मूवी बघायला.
कल्की. हां, कारण त्याचा ट्रेलर छान होता.
ट्रेलर भारी होता. सो बघूया. आणि मॅडमनी थिएटर इथंच केलेलं आहे. हा थिएटर ना, हा गाडीतला थिएटर आहे.
गाडीतला आहे तो.
गाडीत एवढा खाईल ते आता चिप्स वगैरे वगैरे वगैरे.
एखादी चिप्स फोडली. चकली चकली.
नशीब थिएटरमध्ये घेऊन जा, बाहेरून देत नाही, तरी पण डेली पॉपकॉर्न लागतंच म्हणजे गेल्यावर मूवी बघायला.
हो, नाही ते अलाव नाही करत.
सो चलो, हा
ते भारी लागतात. कॅरेमल पण मस्त लागतात.
कॅरेमल ना. सो चला मूवी तर बघून येऊया.
आणि आम्ही पॉपकॉर्न डीमार्टमधून पण आणलेत ते कुकरमध्ये.
हा ते नंतर आल्यावर दाखवू.
हां
भारी म्हणजे दहा रुपयात वर्थ एकदम.
हा, आणि ना एवढे भारी लागतात ना, ते मस्त लागतात.
दहा रुपयात पॉकेट. तो आता घरी आलो ना की आम्ही बनवून दाखवू.
बनवू आपण.
सो चलो निघायचं.
मी एकटीनेच केला घेतला का?
हो हो, हा पण तुम्हीच घेतलास, हा पण तुम्हीच घेतलेलास.
इकडे या, यो कोणी घेतलाय? अच्छा, मीच आणलं का?
हा.
सॉरी.
आणि कपडे बघा कसे असतात आमचे.
आमचे नाही ते तुमचंच. किती वेळा उचललं तर तुमचं तसंच. सकाळी पण मी लावले कितीच, जीन्स पण लावले, शर्ट पण लावले घड्या करून.
मला लय कंटाळा येतं गाड्या करायला. सो चला निघूया, उशीर होते.
आणि माझा हे होता प्री बर्थडे शूट, तर त्यासाठी
हां आणि हां, बर्थडे जवळ येते, सर्वांना तारीख समजेलच काय आहे ते.
हम्म
थोड्याच दिवसात म्हणजे जवळच आलाय बर्थडे. त्यासाठी प्री बर्थडे शूट केलेला आहे आम्ही. आणि त्या शूटचा पण ब्लॉग झालेला आहे, फक्त ड्रेस रिव्हील व्हायला नको म्हणून तो टाकला नाही.
जेव्हा शूटचे म्हणजे ते फोटोज मी पोस्ट करणार आहे तेव्हा तो ब्लॉग येईल.
पोस्ट करेन तेव्हा तो ब्लॉग पण येईल. आणि
आणि प्री बर्थडे शूट होता, हे गेलेले आणायला, हे हॅपी बर्थडेचा टॅग आणायला.
हॅपी बर्थडे
आणि काय घेऊन आलेत बघा.
काय Happy anniversary.
Happy anniversary. तो समोरला दिसला नाही रे मला, समजला?
कसं समज?
म्हणजे याच्यावर असताना स्क्रीनवर तिथं काहीच नव्हता. हॅप्पी दिसला, मला वाटलं हॅप्पी बर्थडे असेल. चला, सो बर्थडे पण यावेळी यावेळी बर्थडे पण धमाकेदार होणार आहे.
फक्त हॅपी बघून आणलंय का?
त्याचे ब्लॉग पण तुम्ही बघणार आहात आणि खरंच खूप एन्जॉय करणार आहात, कारण लोकेशनच अशी आहे, हटके लोकेशन आहे.
हो हो हा, आणि तुम्ही लोकेशन बघून तुम्ही सुद्धा खूप खुश होणार आहात, कारण खूप भारी आहे.
हां, सध्या लोकेशन वगैरे आम्ही काही सांगत नाही. एवढी खतरनाक लोकेशन बघितली ना यावेळी, डेंजरच. काय मॅडमचा बर्थडे जोरदारच असतं.
भारी आहे, भारी म्हणजे भारी आहे.
सो चला, निघायचं का?
निघूया.
ये पहिले ना, ये पहिला पाहिजे.
<laughs>
चलो.
थांबा हो, दरवाजा लावा एक मिनिट.
हा का
दरवाजा लावा, लावा ना, व्हा बाहेर व्हा.
का आला?
किती चकाचक ना आपली गाडी. हा, किती सर्व्हिस सेंटर लांब आहे यो का इथं डेंगाव एक डेंग टाकला का सर्व्हिस सेंटर.
पावसाला आहे. अरे रोज, अरे पण आता गाडी धवली ना, उद्या अशी होईल.
हो त्या पण साफ तर ठेवा आलशी.
पावसाळ्याचे दिवस आहेत. तू तू एक एक हात ना, चल टाइम झाला.
काय काय किती आलसपणा करायचा. ऐक ऐक,
ही साफ करायला लागेल काय? चलो.
ही पण करा पहिलं, पहिलं ही करा मग ही करा.
हो, चालेल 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 चालेल.
ड्यूक ड्यूक.
नुसता लाद्या खापाचा आवाज.
हा कसा असा आवाज आहे का? चला.
हे काय बोलतोय?
काय काय
गाडी मनात नाही चालवत आहे, तुला पण येतंय. फक्त रिवर्स टाकून इकडे टाकायची आहे दोन्ही गाडी.
मग तुम्ही मग तुम्ही मला का, मी घरकामात बिझी असते.
हे हा माहिती आहे. चल बस.
<laughs> चला घ्या. आगाऊ कुठलं. थांबा हो. काय
<laughs> खाना खाना खाना, खाव खाव.
खाना.
आणि हा छात छत्री कंपल्सरी आता ठेवायलाच लागते सोबत.
हो घेतली ना ती.
घेतली बाबा, कधी पाऊस येईल सांगता नाही येत.
हो
चलो, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चला पोहोचलो थिएटरला आणि ब्लॉग चालू चालू केले केले आई पण चालू केला त्यांचा.
Thank you for choosing P V R INOX for your big screen experience. Kindly follow the exit routes shown here in
हो
three D movie आहे, मस्त गॉगल वगैरे घेतल्यात.
case of an emergency. Do not panic. Our staff will assist you to the nearest exit.
so बघूया, आता theatre पूर्ण खाली आहे.
Housefull आहे नाही ना हे?
आहे आहे अर्धा अर्धा थिएटर भरलाय.
अच्छा,
सो अजून पंधरा मिनटं आहेत मूवी चालू व्हायला. आम्ही लवकरच ट्रेलर बिरलर बघायला आलो.
नाहीतर कधी पण आम्ही नुसतं टाइमावर,
लेट टायमावर
Child booster seat cushions are available at this cinema.
कधी कधी थोडासा late होतो, कधी कधी
कधी कधी.
Please contact the
टाइमावर.
हो, बघू. लाव goggle
duty manager for assistance.
लावू काय
लाव, थ्री डी. जल्दी करो, मूवी के बाद घर जाना है.
अभी? <laughs>
अभी तो पनवेल में ही है.
या चलो, आम्ही ट्रेलर वगैरे मूवी वगैरे बघून घेतो पटापट.
चलो, मूवी खतम.
मूवी खतम आणि तीन तासाचा मूवी होता.
तीन तासाचा मूवी होता, तीन तासाचा.
भारी म्हणजे भारी वाटला.
हा
पहिले पाऊण तास जरासा ते प्रत्येक मूवीचं असतं, नंतर जसा सुरुवात झाली तसा एंड पर्यंत भारी वाटला मूवी.
हा, कन्फ्युजन म्हणजे काय आहे काय. हा.
आणि मस्त वातावरण झालेलं आहे.
ओ, मौसम सुहाना.
पावसाला पावसाला सुरुवात झाली आता हो, कंटिन्यू तीन चार दिवस पडतोय.
हम्म, हो ना.
सो चलो, हा क्लायमेट मस्त वाटतं हो.
पण भारी वाटतं असं क्लायमेट बघायला छान वाटतं ना.
आणि मग आता घरी गेल्या गेल्या मस्त ब्लॅक टी ब्लॅक टी बनव.
फक्त ब्लॅक टी, काहीतरी असा पकोडा गरम गरम करायचा काय?
मग अजून काय? हा पकोडा नाही, ये कर ये कर. फ्रीज मध्ये मका आहे, मका भजी, म्हणजे काही जण पकोडा बोलतात, काही जण भजी बोलतात.
हम्म, मग
सो चलो रेसिपी पण होईल हा?
ती करायची करायची चालेल, ओके.
करू मस्त. अशा एवढ्या पावसात चहा आणि पकोडा एक नंबर.
हा, पकोडा भारी वाटत ते.
म्हणजे पहिले चहा पिऊ नंतर पकोडा करू.
तिकडे पण भरपूर पाऊस पड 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 पडत असू द्या.
कुठं?
<laughs>
हा आपल्या इथं आपण जसं का आता लोणावळा मध्ये आहोत, दहा किलोमीटर इथं पडल, पडत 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 पडलच.
नाही. <laughs> गंमत होत तुमचा नाही का होत, तुमचं नाही का बोबडीवालं.
होत होत. चलो, मस्त पाऊस पडतोय.
आणि मस्त चहा, ब्लॅक टी आणि कॉर्न पकोडा.
कॉर्न पकोडा कॉर्न पकोडा. पोचलो आता घरी आणि मॅडमनी करायला घेतली ती म्हणजे रेसिपी कॉर्न भजी. आणि आले आले केली मस्त दिवाबत्ती. संध्याकाळची वेळ आहे आणि एक आयटम आम्ही स्किप केलेला आहे चहाचा, कारण कारण
चहा काळोख पडला,
कारण येता येता पडला तो म्हणजे कालोख.
काळोख.
सो जेवणाचा तालमेल जाईल.
चहा पिला तर जेवणाचा ताळमेळ जाईल.
आणि आई जुगाड,
तोडू ना, तोडते तो.
हा मग असा जुगाड जोर लाव, मग जोर लाव जोर लाव पलते इकडं.
कसं तोडत असं नाही.
मग
हो, तुम्ही Pankaj Thakur आहात ना?
एवढा नाही घे, चल तुला थोडी मदत.
कापून देता
हा
ते राहू दे का?
नाही तर सो पावसान एक नंबर हा खायला. लास्ट टाइम पण आपण काय खायचो माहित आहे ना.
गरमागरम. हम्म. अय्यो.
तुम्ही डायरेक्ट काढलात तरी चालेल, म्हणजे गोल्या सगळं
हा.
पटापट करते ना, नाही तर तुला इथंच पंधरा मिनिटं गेलं असतं.
हम्म. हो गया, एवढं पण स्लो नाहीये मी.
स्लो आहे स्लो.
नाही.
एक नंबर ना, बस होईल.
हम्म याला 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 गादी आहे का ही? थांबा ना.
हम्म? गादी नाही नाही बस ना दोघांना एक मकाचा.
मका आहे का अजून? हम्म त्याच्यात टाका. एवढ्याला मी कापून पण मोकली असती.
हो घे, मदत करते.
नुसता टाइमपास, नुसता टाइमपास चाललाय. जरा आतून कापा हा.
हा तो जरा बाहेरची कापला ना,
हम्म. नुसता टाइमपास. एवढ्याला मी चार मके कापलेच ते.
तुला देते थांब मका कापाला.
<laughs> नका नका कापा.
आता मस्त कापला बघ तो जरा.
हा
स्वीट आणि सिंपल रेसिपी काय लास्ट टाइम पण दाखवलेली का आपण?
हो खायला नाही नाही खायला भात नाही.
दाखवली ना,
ते कॉर्न आपण असे एक एक काढून ना मग हे केलेला.
क्रिस्पी बनवलेली त्याची.
हा कॉर्न क्रिस्पी केलेली, छान लागत होती तेव्हा ती पण नाही, असं चाट मसाला टाकून.
हा ती नंतर आयटम करतो एक दोन दिवसात.
हम्म भारी लागत होता.
चल तुझं अर्धा काम केलेलं आहे मी. इकडं बघ,
Thank you. काय हा याला निघेल काय?
काढू याचा काढू बघू
याला जास्त गादी राहिली.
गादी काय
हा म्हणजे मका जास्त नाही निघत ना, निघताय.
बघू थांब. हम्म. नको चल राहू दे, भरपूर होईल दोघांना.
हम्म
चल आता तू तुझी कामं करायला घे पद्धतशीर.
पद्धतशीर. यो अख्खाच निघला हो.
हा अख्खच निघलं ते, तसंच पाहिजे. हे बघ
हम्म
कॉर्न क्रिस्पी भजी.
ए याच्यात मुंगली आहे.
मुंगी गेली
नाही ते सानस त्यावेळी तर नकोच केले.
बाबा, त्या डेंजर चावतात या का कानावर चावली.
सकाळी सकाळी यांच्या इथे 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 सानस चावली. ये बोंबलतात, ये बोंबलतात, बोंबलत नव्हते का?
हो. या रेसिपीचं नाव काय?
कॉर्न भजी.
कॉर्न भजी, मक्का भजी.
हा
सो ही भजी जास्त करून आहे ना लोणावळामध्ये खातात, टायगर हिल पॉइंटला, माहित आहे ना?
हा हा
आणि रेट पण फुल लावतात तिथं. चलो बनवू पटापट. तापला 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 तेल तापला.
कबर टाकला त्याच्यात. चलो अभी करते पकोडा.
आणि आता सणाना पिरी दिदी
टाकू ना गणपती बाप्पा.
टाकू मोरया. एक नंबर काम पच्चीस. हा
पाणी आलं का तोंडाला?
मग आता टेस्ट कशी लागते बघू ना. झाल्या बुडबुडे आल्या, बुडबुडे आल्या. मस्त गरमागरम काय
गरमा गरम. पाऊस गेला का?
मस्त गरमागरम मक्का भजी, कॉर्न भजी, काय बोलाल ते.
मराठी भाषा आहे ती.
असे स्पायसी झाले पाहिजेत ना, मस्त पैकी
चविष्ट
चविष्ट
झाली गो, झाली झाली.
झाली बघा.
कलर चढला, काढो पटापट.
इकडे बघा,
वाव, एक नंबर एक नंबर एक नंबर झाली.
थांबा हो,
भारी झालं नाही, भारी झालं, खरंच भारी झालं.
आता मी तोडून दाखवते, एक मिनिट थांबा.
तोडून दाखवते का? ये भारी र,
कसा खुसकन आवाज आला बघा, म्हणजे एकदम क्रिस्पी झाली ती. आओ
गरम लागते.
आओ थांबा, तोपर्यंत ही टाकते पहिले.
मग तू काढले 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 काढले, हात लावायला जाशील तर गरम नाही लागेल.
हा पहिले ही पहिलं टाकते. वास बघा, सुगंध ना.
मस्त आला ना सुगंध,
ही टाकते थांबा पहिला, मग तोपर्यंत ही शिजेल ना.
एक नंबर.
एक नंबर. शिट, आपण चीज टाकायला हवा होता,
नको रे चीज, प्रत्येक गोष्टीत चीज नको.
भारी लागतं.
नॅचरल खा कधीतरी.
काय हो,
मग
चीज खायचं छान लागतो. चला आता तोडून दाखवते.
चला, रेसिपी झालेली आहे आमची. एकच नंबर.
एकदम क्रिस्पी, आतमध्ये असं ओलावा पण नाही, काय नाही काय नाही.
हा
खाऊन बघा, पहिला तुम्हालाच भरवेन ना. हम्म
एक नंबर, भारी झाली.
हम्म
चला, फायनली मक्का भजी रेडी झालेली आहे आणि हिची चव काय संपणार नाही, या लागतंच हिला.
काय हा, मायोनीज आणि केचप मस्त लागतं त्याच्यासोबत.
सो चलो, मस्त झालेलं आहे.
एकदम क्रिस्पी झाले बा. परत तोडते हा, इकडे बघा.
परत तोडते काय?
हा इकडे बघा, हे बघा, खुसकन तुटला ना.
हा, सो चलो, आम्ही पटापट खाऊन घेतो आणि एकदम सिंपल रेसिपी आहे, तुम्ही पण घरी ट्राय करू शकता. पावसाळी खायला भारी वाटतं.
हम्म खायला मस्त लागते खरोखर, एकदम असे क्रिस्पी ना, ते कॉर्न असे कडक होतात.
सो चलो, हां, तर आजचा ब्लॉग पण आम्ही इथेच एंड करतो. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.
Bye bye.